अधिसूचने त्या जे कायद्यात रूपांतर करायसाठी सरकारला विशेष अधिवेशन घ्यावं लागलं आहे एवढा मोठा कायदा आहे वाटताना प्रत्येकाला वाटतं सगळ्या सोयरा शब्दांनी म्हणजे काही काम दर लिहून घ्यायचा विषय ही खूप मोठा इतिहास झालेला आहे ज्याला कळत इतिहास लक्षात येत आहे जर हा शब्द साधा असतात तर आपल्याला दोन महिने नुसते एका गोष्टीसाठी अजून जावं लागलं नसतं सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढायसाठी दोन महिने सरकारकडून ठाळा झाले त्याचा अर्थ आज जे घटनातज्ज्ञ होते काही कायद्याच्या बाजूने बोलत होते काही कायद्याच्या विरुद्ध दिशेने बोलत होते पण जे घटनातज्ञांनी आजचं मत मांडलेलं आहे त्या मतावर मराठा समाजाने समजून घेणं खूप गरजेचं का हा कायदा लहान आहे कायदा असतात तर कोणी चॅलेंजचा शब्द काढला नसतो आणि चॅलेंज का होत नाही आणि याची व्याख्या किती मोठी त्या शब्दाच घटना पद्धतीने सांगितली म्हणजे घटनातज्ञ बापरसाहेब असतील किंवा निगम साहेब असतील हे ज्या टिबेट आत्ता झाले आहेत तेवढे विषय हा कायदा मराठा समाजाच्या खूप हिताचा आहे हे आता आयुष्यभरासाठी झालं कारण या शब्दाचा कायदा नव्हता तुमच्या नोंदी मिळाल्या तुम्हाला आरक्षण मिळणार आहे नोंदीनुसार तुमच्या परिवाराला सुद्धा मिळणार आहे परंतु त्याच्या नोंदीच नाही त्याला देणं आणि ही खूप चॅलेंज माझ्या समोर सगळ्यात जास्त चॅलेंज होती की शब्द तर दिला पण आता याचा कायदा पारित करायचा म्हणलं सरकार तर आहे येत नाही आणि हे चॅलेंज तर आता आपण स्वीकारले आता आपल्याला कडिला न्यावं सांगणार मी ज्या गोष्टी बोललो नाही त्याच बोलायला आला आणि तिकडं जर त्याचं कायदा तर पंत म्हणा तर चॅलेंज माझ्यावर यायचं आणि त्या शब्दात मराठ्याचं किती हित होतं हे मी पहिला बसून हिरलो होतं की या शब्दात मराठ्यांचं खूप हित होत कारण सगळी सोय म्हणजे एका माणसाचं नातं पुऱ्या राज्यात पसरलेलं आहे आणि सरकारला सुद्धा टेन्शनचा विषय होता खूप टेन्शनचा विषय होता पण या अंतरवालीचा लढा गावकरी थोडं असं तरी समजून घ्या हा लढा इतका मोठा झाला आणि या गावाने एक कायदा पारित केला हे आंदोलन सुरू करताना प्रत्येकाला काय वाटत असत आणि आता काय वाटतंय लक्षात असून घ्या इतक्या लांब ही लढाई जाईल कधी गावकऱ्यांना वाटलं सुद्धा नसेल मला नव्हतं वाटलं लांब दिली आजची परिस्थिती अशी खरंच सहज म्हणलो मुंबईच्या गल्ले गल्लीत बसाच मराठी गल्ली गल्लीत बसतात भयानक कोकण नको ते म्हणायचे तुमचे लोक ती गाड्या कडे म्हणून कडे फोटे तर त्या

त्या दिवशी त्यांचे फोन आले प्रत्यक्ष भेटले ते म्हणले तुम्ही इकडे थांबलो तिकडे सगळं घरा उठल मला इकडं बस जागा म्हणून गेले असते नाही नाही ते झोपले त्याच्यामध्ये <laughs> आमच्या संघचे लोक तिकडे गेले असते तर तिकडचा कोपरा सगळा काय झाला असेल म्हणजे मराठा समाजाने सुद्धा याला राज्यातल्या खूप जाते काय लोक हे घडले राज्यातले मला सांगतो नगर पासून मला पनवेलच्या पाठीमागे थोडं गाव नाही सांगताय ना मला रोडच नाही दिसला कसला असतो सगळ्या रोड नकोच त्याला आरक्षण मिळणार त्यांच्याकडून आपण आणखी दुसरी गोष्ट बांधून घेऊ कारण हे मुख्य व्यासपीठ आहे म्हणून मला इथं मस्त दमलोय पण इथं काय गोष्ट सांगणं गरजेचं आहे हा मराठवाड्यात नोंदी कमी शाळा तुम्हाला महत्वाचा आधी एक सांगतो या कायद्याविषयी किती समज गैरसमज आहे यो कायदा आणि याला कोणी चॅलेंज करू को शकत हे तुम्हाला मी ते ठोकून सांगतो कारण <प्राथ> ज्यावेळेस अकरा वाजता आमच्याकडे घेऊन आले त्यावेळेस मुंबई हायकोर्टाचे सगळे ज्येष्ठ वकील मी बोलवले अभ्यासक भोगवले सुद्धा भोगवले आणि सगळ्यांनी अकरा ते तीन वाजेपर्यंत एका एका शब्दाचा खिसच पाडला इतके एका एका एक शब्द तुटून पडले सगळे आणि एकूण सगळ्यांनी सांगितलं याला काहीच धोका आता आपले ते आपले होते म्हणून म्हणजे पण आज ज्या वाईट झाल्या जे मतमतांतर त्याच्यावर झाले घटना तज्ज्ञ म्हणते की याची व्याख्याच भयानक आहे की याला काहीच होऊ शकत कायदा खूप मोठा तयार झालेला आपल्या समाजासाठी तुम्ही थोडासा जरी शेतकरी असला तरी निवांत विचार करा आपल्या लेकरासाठी हा कायदा बंगला आयुष्यभरासाठी किती मोठं काम या गावाने या समाजाला केलं महाराष्ट्रातल्या सगळ्या समाजाला खूप मोठा कायदा आहे त्याच्यातून मराठ्यांच्या पोरांचं भविष्य आता थांबू शकत नाही आता मराठवाड्यात काही नोंदी कमी होती आपण त्यांना अठराशे चौऱ्याऐंशीचं गॅजेट घ्यायला लावलं आता ते शिंदे साहेबांच्या समितीकडे देणार आहे आणि ती समिती त्याला आता शासकीय दर्जा त्याला अगोदर द्यावा लागणार आहे तरच घेत आहे अठराशे चौऱ्याऐंशी च्या जनगण्यसुद्धा तेही आरक्षणात मराठ्यांना जाता येते आणि ओडिशा आरक्षणातून मराठ्यांचाच फायदा होतो आपल्या पोराचा आपल्या मराठ्यांच्या पोराचा चारही पोरा जा, बाजूने फायदा कसा होईल याच्यासाठी हे आंदोलन खूप शिजू जवळपास काल सात जवळपास काल सात शासन निर्णय झाले शासन निर्णय काल सात झाले त्याच्यात आधी सूचना दोन आहे राजपत्र एकही म्हणजे राज्यपालांपासून मुख्यमंत्र्यांपर्यंत अध्यादेशाचं सुद्धा पत्र फक्त आता कायद्यात रूपांतर होण्यासाठी अधिवेशनाची आवश्यकता आहे तर अधिवेशन आता लगेच या फेब्रुवारीच्या पहिल्याच आहे तेही कायदा लागून जाईल म्हणजे आठ बारा तेरा दिवसात आपल्या डोक्यावरचं सगळं वजा आता कमी होणार आहे कोणी काही केलं तर या महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी शंभर टक्के यावेळेस विजय मिळवला आहे आता समोरच्या विजय मान्य नसल्यावर ते म्हणणारच निवडणूकच नसतं का एकामताने पळलं तर ते पौड म्हणतच नाही तेव्हा एकच नाही काढण्यात कळ म्हण तसं कायदा झालाय आता ज्याला मराठ्यांचं वाईट करायचं आहे ज्याला मराठ्यांविषयी कधी विष ओकायची सवय तो किती चांगलं झालं तर ते म्हणणार आहे चांगलं नाही झाले सवय सवय बेकार असते कधी पण शेण खायची सवय लागली मग कोणाच्या लेकरांचं चांगलं झालेलं ते पण नाही त्यामुळं कोणी काहीही केलं ह्या कायद्याला आता काहीच होत नाही त्यामुळं दिल्याला यशस्वी झालेला आहे आता पुढं काय करायचं यासाठी मला वाटतं आपल्या गावकऱ्यांनी उद्या कोणी शेतात न जाता बारा वाजता आपण सगळे माता माऊली गावकरी बोटी घेऊ कदाच त्याचं पूर्ण श्रेय मी हे श्रेय घेत नाही सगळ्या माझ्या सोबतच्या असलेल्या बांधवांनी सगळ्यांनी साथ दिली त्यांचंही मनापासून धन्यवाद आपले जे बलिदान गेले त्यांचंही स्वप्न पूर्ण झाले ती ही जबाबदारी आपल्या खांद्यावर होती खूप जनावर केशेस झाल्या त्यांचंही स्वप्न आरक्षण होतं त्यांचंही पूर्ण झालं आणि या अंतरवाडी गावात आणि परिसरातल्या ज्या माता मावल्यांचे डोके फुटले रक्त सांडले त्यांचा रक्ताचा बदला आपण मराठ्यांना आरक्षण देऊन घेतला <प्राणा> आहे तुमचं रक्त वायाला जाऊ दिलं नाही तुमचे झालेले हाल हालही वाया जाऊ दिले नाही तुम्हाला मार लागला आणि म्हणून मी अर्धा वाट सोडलं असं केलं नाही तुमच्या रक्ताचा बदला तुमचं रक्त सांडलं महाराष्ट्रातल्या लेपराचं कल्याण ले झालं त्याचा पूर्ण कोणाला गोळ्या लागल्या की <laughs> ते जणांचे हात मोडले आरक्षण मिळावं हेचं उत्तर मनापासून समाजाच्या होते ना त्यांचे आभारही मानतो आणि त्यांना धन्यवादही देतो आपल्या या आपल्याच खांद्याला खांद्या हो प्रचंड आपल्या आपल्यासोबत राहिले असे प्रिंट मीडियाचे आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे या बांधवांचेही आपण कडकड टाळ्या वाजून त्यांचा कमी त्रास नाही सहन केला आमच्या सगळ्या एक एक सफळी शिव असं सांगितलं होतं आपण ते लोक शिवणार साफळी कापडाचे बोलताना ते गाडी बन मी एकदा म्हणलं त्यांना सगळ्यात विसाफड मग कल्याण करण तू गाडी शिश नाही कपडे त्यांनी मी खूप संघर्ष केला त्यांचे खूप त्या दौऱ्यात लगातार ते संघ होते सगळ्या प्रतिनिधी बांधवाचे कॅमेरामनचे सुद्धा मनापासून मराठा समाजाचे होते ना मी तुमचे उपकारचे होते उद्याच आज जरा तर दिसत मी तुम्ही घरून ठेवतात होता येऊताना का तुमच्या कड्यात देत नाही मला मला जवळपास तुमचे सगळ्याचे घर माहिती ना तिसऱ्या दिवस वाजत होते माझे काय राहणार मला बी सगळ्या जमा झालं जवळपास कोणाची तर कुर्शी गेली काय जेवण त्या सगळी तुमच्या घरी तुमच्या घर म्हणजे इकडं नाही आधी आम्हाला जोड झोपाला येते संघर्ष ती कला आहे एकमेकांना कधी त्रास झाला पण हसण्याला पळायला तसेच जिगलं बरं गार एक जण तसा नावले गावात त्याला तोच खून आता मला त्याला बोलणारे एक कोटी नाही काला घर दोन तीन जायचं पण मला मी नाही जाणता तो घर माहित होते जाण नाही पळत गेली बघित त्याच घरात काय घर नाही बघित नाही ते सापड काय असे किंवा ते बघायचं तरी बघितलं आल पळत जे पळत होता का ते बघतो काही समजले ते हल्ल्याच नाही त्यामुळे कोणी कोणाला बोललं असलं तरी नाराजा सोडून द्या समाजाचं कल्याण झालं एकत्र येत जपुणा एकत्र आल्याने काय होतं काल मोबाईल तापून मराठ्यांनी एकत्र आलं काय होतं आपल्या सरकारला सरकार इतक्या गाड्या लागल्या इतक्या गाड्या ये जणाला यायला एका मंत्र्याला साडेतीन घ्या होते इतक्या लागलेल्या आधी गाडीच्या शेजारी होते आणि तो कोणी राहत चालतो रे म्हणजे फोन नाही का रस्त्यात पण ते

खूप हो करायला पण याकरांचे अंतरवादीकरांचे बांधवास नंतर लय हाल कुणाचं पाणी मिळालं नाही मिळालं कुणाला पाणी नाही मिळालं आघोलीला काही ना नाही मिळालं लय हाल मला कोणीच म्हटलं नाही की माझे हाल झाले सहन केले त्यांनी चावले पण वेळपासून वाशीपर्यंत तीस किलोमीटर तिथून आपल्याला तीस इतके रोप होते सोबत माझे फार सुद्धा तितके सांग केले नाही आणि इथून तिथून त्यांनी प्रयोग बघितला ते म्हणलं मुंबई आला राहत नाही कारण नवी मुंबई ही परिस्थिती आहे तर मुंबईत आला राहते झोपत येतो झोपते झोप झोपत येथे जे रंग येते ते थंडकडेच घेऊन जायचं ते सकाळी माहिती ते माझ्या दादा याला सांगा समजा मला धन्यवाद हे मग रेऊन पोहोच आता म्हणलं तुम्ही पंधरा किलोमीटर मी पंधरा किलोमीटर कोण कोणाचा उश्या घेऊन जायचं इतके हाल झाले तरी सण केले मी एखाद्या वेळेस कदाचित जर फेर पट्टा मला तसे धुमधा करून झोपले असायचे थंडी बोलत पण नाही मी स्वतः बघितलं हे स्वतः नाही हे बोलणं माझे काय सहज बोलणं नाही त्याने प्रत्येकाला त्याग वरला तिथे प्रत्येकाला आपला आपला प्रसंगला तिथं <laughs> कोणाला किती किती आजार आहेत कोणी कशाचा विचार नाही त्या मार्केटमध्ये तो मार्केट इतकं टप्प होतो तिथेही गाड्या लावल्या त्याच्या गाड्या बिया लावल्या त्याचं दार सोडून लावायचं दुकानाच्या नेम दारात लावा त्या दुकाना रशियावर सुद्धा मूर्खडायला होतो आणि त्यालाच म्हणायच माझ्या गाडी झाला एका जागावर जाम केलं म्हणले आरे काढतो तुम्ही सांगता तरी आणि ती जागा मला अरे हा म्हणल्या नंतर मला म्हणते गाडीन वाटत काढतो असतो पुढे बाजूला तीड घंटा लागला चिरून चिवरू घेते त्याला ते पण ते बुद्धले कबड्या घे त्याची पण लोटल किती लढले तिथे ते लढत पुढे मला बाहेर जायचं नाही आता म्हणलं कोण ते मला गाड्या पाड्या मला बाहेर जायचं टेन्शन आलं मला येत त्याची मला भीती जर मी आता मनाने बाहेर गेलो तर दाखवण्यात जावड दिवस वाढ दहा वाढ असतो गर्दी तितकी पोरांनी एवढं त्रास सहन केला काय ते का मध्ये काय त्यात थंडी था। थोडी थांबत घ्या तर थोडंफार साध आहे तात्पुरता आधार परंतु हवा कोणी कुणीतरी येणारच पाऊस अवस्था तर कोणी कुणीतरी येणारच गाड्या काही पोरं इतके जिव्हा होते समाज खरंच समोर येऊन बाबा समोर येऊन बाबा ना बोल काही पोरं इतके धुवाल होते ते जर सकाळी बसले ना ते वर टापाडव संध्याकाळ तो थोडी होतो त्याला थंडी वाजत नव्हती तुम्ही थंडी वाजत काय काय इतके निभाव आणि तीच जास्ती भरायची आपल्यातले आर्धे पोल्यालाच होते असे गे बोल घेऊन वाटायचं ना इतकं निभाड होते ना ते पोराची मनस्थिती मराठा आरक्षणाशी कट्टर झालेली होती हे आता मिळायचं म्हणजे मिळायचं इतक्या कट्टरपणा पोराच्या अंगात आला होता त्यामुळे त्यांनी तो त्रास सुद्धा सहन केला एका जागेवर गाडी बिघडली होती आजच्या मला पुढे होताना तू घेतल्या काय या यावेळी आपल्या काही पोरं होते ते स्वयंसेव मिली होती ते साठेवाल्यांची मासूर वाटायला ते पोरं भसते ना धना धनाच पोटे थांबवायचं ते भरायला ते मग तू यांना कसं लोटी होुटी आमच्या लोक बेजर झाले कपडे बघा म्हणून कसं भेजलोय आणि याला कसं यायला ट्रेनिंग नाही काहीच नाही मराठ्यांच्या पोरांच्या न्यायाची अंगातली दग होती ती ते रोज होता आम्हाला मिळाला पाहिजे आणि त्या धगीत आणि त्या त्यांच्या विचारात ते लोक सुद्धा इतके बाजू सारत होते ते सारलेले बघून सारकांना वाटायचं आपल्या पोलिसांना पपली फाकत नाही त्यांना पब्लिक फाकत ही आणि हे दोघ शिकणे आले पाच पन्नास तास पुसले हे जर सगळेच असे असले तर समुद्रातल्या सगळे दगड उलटून त्यांनी ते त्यांच्या डोक्यात आलं हे नवय मिळाला बघा हे जर पुढं आले तर अवघड केले त्यांनी पुढे गेलेच चला मला तुम्हाला एवढं सांगायचं की आपल्या मराठा समाजासाठी मोठा कायदा फारी झालाय पासात विषय झाले मार्ग मार्गाचाही झाला शिंदे समिती पुन्हा मराठवाड्यात काम करणारी त्याची मुदत वाढ सुद्धा घेतली आणि मोफत शिक्षणाचं सुद्धा मुलींसाठी सध्याच ते झाले आता ती पंधरा दिवसांनी पुन्हा त्याच्या दुरुस्ती करावं लागणार आहे कारण तो शासन निर्णय झालाय शासन निर्णयाला पंधरा दिवसांनी पुन्हा दुरुस्ती करावं लागते मुलांसाठी सुद्धा शिक्षणचा निकाल सुद्धा देण्याच्या बाबतचे एकत्र सगळे दिले जवळपास सात ते नऊ निर्णय झाले इथून मुंबई गेल्यामुळं विधल्यामुळं रात्री तबावर राहिले आणि तबावर राहिल्यामुळं सगळं कामच आहे आता उद्या बारा वाजता मात्र आपण सगळे या उद्याचा निर्णय सगळा घ्यायचा आहे बंद करला विनंती उद्या या काय होतो तो उदय चल धन्यवाद